सोलापुरातील मिरवणूक आणि उत्सवासाठी एक बेस एक टॉपला परवानगी देण्यात यावी अशी मागणी Solapur sound and electric decoration असोसिएशनचे अध्यक्ष नितीन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केली. सोलापुरातील मिरवणूक आणि उत्सवासाठी एक बेस आणि एक टॉप अशी परवानगी देण्याची मागणी Solapur sound and electric decoration असोसिएशनचे अध्यक्ष नितीन गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत केली.
आमची जी मागणी आहे, आम्हाला अ, जी काही बंदी घालण्यात आलेली आहे अ, नियमामध्ये साऊंड सिस्टीम बाबतीत, तर ते आम्हाला आमचा व्यवसाय सुरळीत व कोणालाही त्रास न देता आमचा व्यवसाय सुरळीतपणे व्यवस्थित मधुर आवाजात आम्ही व्यवसाय करण्यासाठी तयार आहे व कोणाला त्रास न होईल ह्या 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 विषयाने आम्ही हा व्यवसाय करण्यास तयार आहे. तर आम्हाला आम्हाला जगण्यासाठी साऊंड सिस्टीम लावण्यात परवानगी मिळावी, एक बेस एक टॉप. आम्ही जिथे काही बुकिंग घेतलेले आहेत ग गणेश उत्सवाच्या अ, ह्याच्यामध्ये, ती बुकिंग आम्ही अ, लावलेलं जे काही मटेरियल आहे तो आम्ही काढत नाही आहे. आणि काही जे अ, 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 आजपासून जे आमचं म्हणजे काल जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जे आमचं अ, समन्वयक जे ठरलेलं आहे संघटनेचं की आजपासून आम्ही कुठलेही येथील पुढचे ऑर्डर घेणार नाही व कुठल्याही प्रकारची सेवा आम्ही देणार नाही.
आज जे साऊंड सिस्टीमचं डेसिबल मीटर निर्माण झालेलं आहे तो डेसिबल मीटर जर नुसतं ऑन केला बिगर स्पीकर म्हणजे विदाऊट स्पीकर, आता या ठिकाणी सुद्धा जर तुम्ही डेसिबल मीटर जर चालू केला तर ऐंशी डेसिबल आवाज हे नोंद होतं. तर आम्ही आमचा व्यवसाय चाळीस डेसिबल, पंचावन्न डेसिबल, पंच्याहत्तर डेसिबलमध्ये कसा करायचा? आतापर्यंत सर्वच कमिशनरांना आम्ही त्याचा डेमो दिलेला आहे. या डेमोच्या दृष्टिकोनातून आमचा व्यवसाय होऊ शकत नाही, तर त्यांनी आम्हाला सवलत द्यावी असं आम्ही प्रत्येक वेळेला विनंती केल्यावर आम्हाला दोन बेस दोन टॉपचा आम्हाला परवानगी देण्यात आलेली होती. आज परिस्थिती अशी आहे, सोलापुरातल्या सर्व लोकांनी आज जो आवाज उठवलेला आहे तो आवाज फक्त काही लोकांना, आमच्या जवळजवळ साडेचारशे ते पाचशे साऊंड सिस्टीमवाले त्याच्यावरती आधारित एका साऊंड सिस्टीमवाल्याच्या पाठीमागं आठ ते दहा माणसं त्याच्यावरती अवलंबून आहेत. त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर एवढ्या सर्व कुटुंबांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे.
या पत्रकार परिषदेस रावेश राडिया, इम्रान अलीम, बसवराज कोळी, सुनील साबळे, पुरुषोत्तम गज्जम आदींची उपस्थिती होती.